Samarth Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे डायरेक्ट गावावरून. आज अ, गावचं वातावरण खूप छान आहे, अ, ढगाळ वातावरण आहे, पाऊस पडण्याची शक्यता आहे. ॲक्च्युली रात्री पण पाऊस भरपूर आलेला. तर आज प्लॅनिंग केलेलं आहे, अ, बघूया कुठेतरी बाहेर जाण्याचा. I think देवकुंडला आम्ही जात आहोत. हे बघा, हे सगळे निघालेले आहेत. हे आमचे सुरतचे सगळे, तुम्ही बघितलं असाल भरपूर जण, धवलबाय, या वहिनी आमच्या, आणि हा भाई the traveller, आणि हा इकडे मागे स्वप्नपूर्ती आहे, तुम्हाला भरपूर वेळा दाखवलेला आहे. सो चला आता आपण प्रवास चालू झालेला आहे एकदम.
विळ्याला पोचलो आहोत. विळ्याला एक भाऊ ऍक्टिव्ह नाही तर त्याची वाट बघत आहोत. बघूया आता. गावचं वातावरण एकदम मस्त आहे, छान झालेलं आहे एकदम. हलकंसं ऊन आहे, जास्त नाही आहे. पाऊस पण पडण्याची शक्यता आहे. बघूया आता, ट्रॅकिंग पण करायचं आहे. आमच्या माणसाला लागले भूक. काय खातोयस? मस्त आहे. नाश्त्यासाठी समोसे घेतलेले, बिस्किट घेतलेलं आहे. भूक वगैरे लागेल ना, पाणी घेतलेलं आहे. हे बघा थांबलेलं सगळं इकडे.
टिक्की खोलून बघा ना तुम्ही बघा.
अरे हाय हाय, अर्धी अर्धी टाकी आहे. कुठे गेला सम्या? कुठे गेला सम्या?
बघूया आता किती वाजता.
कुठे गेला?
काय मेडिकल मध्ये गेला आता.
कशाला? डोक्या डोक्याची दवा.
मस्त वातावरण झालेलं आहे.
एकदम मस्त.
आमचा धवल भाई लास्ट दिवाळीमध्ये एकत्र खेळलो ना आपण, क्रिकेट खेळायला गेलो ते.
<laughs> लास्ट दिवाळी.
सुरतवरनं येतात ना, खास सुरतवरनं आमच्या वहिनी.
कुठे गेला? मेडिकल कुठे दुसरी?
वहिनी पण शौकीन आहेत आमच्या फिरायला वगैरे.
तिकडेच जायचं होतं आपल्याला गाडी.
जागा आता चेंज केलेली आहे. मी आलो ऍक्टिवावरती, गाडीमध्ये प्रॉपर शूट करायला नव्हतं मिळत. कोकणामध्ये निसर्ग येऊन निसर्ग नाही दाखवला तर काय मतलब.
चायनीज.
आला गावाला आले नेपाळी, काय बोलणार.
हेच खरी मजा.
तीच खरी मजा. गावाला आले आणि फिरले नाही तर कसली मजा.
ते
ऍक्च्युली मी पहिल्यांदा आलेलो इकडे. तू किती वेळा आला भाई?
मी तिसरींदा.
तिसऱ्यांदा आलेला आहे तो. आता कसं हे लोक सुरतवरनं आले की मग आमचं येणं जाणं फिरतं होतच राहतं. पुढे बिरा म्हणा, देवकुंड म्हणा. आता आज देवकुंडला जात आहोत. चला म्हटलं गावी आलो तर काय घरात बसायचं, आम्ही नाही बसत घरात. वातावरण एक नंबर झालेलं आहे गावचं, एक नंबर. पाऊस पण पडतोय, हलकसं ऊन पण आहे, फुल धमाल.
ही पण हालत आमची झालेली म्हणा.
धवल स्टँड वरती पाडला, ती चालू नाही वहीत.
स्टँड तू खाली का ना स्टँड? हा आता मार जोरात, मार
स्टँड लागतो तिला. आता मार.
मगाशी आधी चालू केलं आम्ही.
मार जोरात, ती होते एक लक बाय चान्स.
मी पण येतात व्हिडिओ मध्ये बघ.
झाली अक्का किक लाग.
झालेली आहे गाडी चालू फायनली. फिरायचं असेल ना तर हे सगळं झेलायला लागतं. आम्हाला ओव्हरटेक करून गेलाय, दाखवतो आम्ही पण.
देवकुंडच्या ट्रेकिंग स्पॉटवर पोचलेलो आहोत. आता इथून भाई बोला एक दीड तास आपल्याला हे करावं लागेल, ट्रेकिंग करावं लागेल.
लावला मी सांगतो ते माझ्याकडे दे.
थांबा, तुम्हाला तिथला नजारा दाखवतो. नजारा बघा, ही आहे कोकणाची तटबंदी, सह्याद्री.
ए माझा माझ्याकडे दे.
कॅमेऱ्यात येतंय की नाही माहीत नाही, थांबा झूम करून दाखवतो तुम्हाला. काय नजारा आहे मित्रांनो, जबरदस्त. ॲक्च्युली इथे कसं आम्ही आलेलो ना ट्रॅकिंगला, इथे जेवणाचं वगैरे त्यांना सांगायचं आहे, तर ते बोलले तुम्ही अगोदरच अगोदरच जेवण सांगून सांगा, म्हणजे कसं त्यांना बनवायला इझी पडेल ना.
शनिवारी कोण कोण खातो? काय काय आहे व्हेज?
व्हेज नॉनव्हेज ऑप्शन असतं. ते बोलले डायरेक्ट आला तर तुम्हाला पिठलं भाकरच भेटेल. पिठलं म्हणजे आमच्याकडे आलान बोलतात त्याला, पिठलं मस्त लागतं खायला. बघूया आता.
चिरा चिरागला पिठला भाकरी, तुला पिठला भाकरी.
हे बघा इथे थांबलोय आम्ही, आकाश मानकर देवकुंड.
कोण व्हेज? गावाला येऊन व्हेज कोण आहे?
या काकी आहेत. व्हेज व्हेजमध्ये काय काय मिळतं दादा?
व्हेजमध्ये सर आपल्याकडे दोन भाजी भेटतात.
हां
त्यामध्ये एक बटाट्याची भाजी आणि एक एक ओली भाजी, त्यामध्ये
हां हां
तिकडे आहे.
प्लस ड वरण भात
हां हां ओके
बस भाई बस भाई बस भाई
आणि प्लस तुम्हाला त्यासोबत चटणी येईल थोडीशी
ओके.
बस
आणि सर्व आपलं नॉर्मल जो
हॉटेलचं हे होईल तुमच्या ॲडव्हर्टाईज होईल.
भाईला आवाज
सलाड वगैरे असेल ते भेटेल.
आणि काय रेट काय असेल?
ते एकशे साठ रुपये.
आणि नॉनव्हेज
नॉनव्हेज थाळी दोनशे रुपये.
भाई बस तू येत नाही.
दोनशे रुपये. ओके. आणि आपल्या पार्किंगचे कसे पैसे तिथे?
पार्किंगचे शंभर रुपये झाला.
आणि टू व्हीलर?
टू व्हीलर तीस रुपये.
आम्ही इथे ट्रेकिंग पॉईंटजवळ आलेलो आहे. आता त्या दादा बोलले की तुम्हाला गाईड घेणं कंपल्सरी आहे. त्याच्यामध्ये कसं रेंजर्स आहे, फॉरेस्टवाले वगैरे, मेडिकल वगैरे सगळं इन्क्लूड येतं. Two hundred per person. आता बघूया काय, आम्ही जास्त आहे, आम्ही जास्त लोक आहेत, काही तर अशी मजा मारण्यासाठी चाललं फक्त. बघूया आता काय आम्हाला घ्यायचं नाही घ्यायचं आपल्यावरती.
आगारचा उपसरपंच
फायनली सुरुवात झालेली आहे ट्रॅकिंगला. आता इथे कंपल्सरी केलं काय काय इथे सीन होतात ना, त्याच्यामुळे गाईड चे चार्जेस आहेत दोनशे रुपये.
फॅमिली आहे, घरी येऊन झालं घेऊन जातो.
म्हणजे काही इमर्जन्सी वगैरे आली तर ते लोक हँडल करतात. चला आता आपण सुरुवात करूया देवकुंड वॉटरफॉल. एवढेच नाहीत, आम्ही नऊ जण आहोत.
निर्मिती करतात काय?
हा, ह्या पाण्यावर होतो.
आता आता आपल्याला एक डॅम आहे इथे, तुम्ही तो डॅम बघा, त्याच्यावरती ना वीज निर्मिती करतात. तुम्हाला आता एक प्रोजेक्ट आहे इकडे, तो बघायला भेटेल.
ट्रेकिंग चालू आहे मित्रांनो, दहा पंधरा मिनटं झाले ट्रेकिंग चालू करून. खूप मजा येत आहे. असं वाटलं पाऊस येईल, पण आता चांगलं ऊन पडलेलं आहे. वाट पायवाटच आहे, पण ठीक आहे. पाऊस पडलाय पण एवढे काय चिखल नाही आहे, त्याच्यामुळे चालायला काय वाटत नाही आहे.
माहीतच नाही पडत ना आपल्याला.
पायवाटेवर चालताना जरा बघून चालावं लागतं, काय पाय मुरगळला किंवा काय. सगळे आपले गप्पा मारत मारत चाललेले आहेत.
असर पण नाही करत लवकर मग असं.
पूर्ण जंगल एरिया आहे हो का,
ह्यांना पण तीन दिले, त्यानंतर मग बेहोश
पूर्ण जंगल एरिया. एक छोट्याशा स्पॉटवर आलेलो आहे. इकडं तुम्हाला पाणी, लिंबू पाणी वगैरे भेटून जातं. इकडे धरण आहे, आपण घेऊच नंतर धरणाचा. हे बघ कशी सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे मस्त. आता ऑफ डेज आहे म्हणून काही एवढी गर्दी नाही आहे, नाहीतर देवकुंड म्हटलं तर बापरे जबरदस्त गर्दी असते. एक ट्रेकिंगसाठी एकदम बेस्ट, खूप ट्रेकर्स येतात इकडे. आम्ही असं ऑफ सीझन आहे, सॅटर्डे आहे तरी पण गर्दी नाही एवढी, कारण की आता कसं पाणी, पाऊस नाही ना जास्त, त्याच्यामुळे पाणी नसतं. पाणी नसतं तर मग तिकडे वॉटरफॉलला काही काही लोक येत नाहीत, पण आम्ही इकडचेच आहोत त्याच्यामुळे. मित्रांनो अशा स्पॉटला येऊन आलेलो आहे ना, तुम्ही बघाल ना पागल व्हाल. थांबा तुम्हाला दाखवतो हा सीन बघा मित्रांनो.
पाणी कोणाला हवंय? पाणी घ्या. ठीक आहे.
घे पाणी घे, पाणी घे.
इथे लय रान
पाणी पिया.
कोण इकडे माझ्या एक
हा, खूप जण हे पण डुकर बिकर जाता येत असतील सर पाणी प्यायला.
पुढे जा ना.
जबरदस्त सीनला येऊन थांबलेला होते बघा हे आमचे सगळे पंटर. मजा येते की नाही मित्रांनो?
हो, ड्रिंक्स ब्रेक.
आता आमचा भाई काहीतरी आम्हाला गाईड करतोय, बघूया आपण काय गाईड करतोय तो.
हा समोर दिसतोय तो सावळ्या घाट.
हां एक मिनिट थांब, झूम करतो.
हा. आणि असा फिर आणि हा डोंगराच्या पलीकडे आपल्याला अजून ट्रेकिंग करत जायचंय. तिथं आले देवकुंड, जिथं ह्या नदीचं उगम होतं.
तिकडे देवकुंड आहे. ओके ओके.
फोटो घे.
मित्रांनो पाणी वगैरे ना घरून घेऊन आलात तर बरं आहे. इकडे पण भेटेल. इकडे पायथ्याशी तुम्हाला जी एम आर पी आहे त्या याच्यामध्ये भेटेल. आणि जर वरती आलात ना मगाशी दुकान दाखव ना, तिकडे तुम्हाला डबल भाव भेटेल. हे त्यांची पण मेहनत असते ना इकडे घेऊन या एवढं. सो मी तर सांगेल घरून घेऊन या, बेस्ट आहे. या स्पॉटवर थोडा फोटोशूट केलेला आहे आणि आता परत ट्रेक चालू केलेला आहे. ट्रेकर्स आलेले आहेत थोडेफार, तेवढे नाही आहेत. चला, आभाट वातावरण आहे, ऊन पण एवढं नाही आहे, त्याच्यामुळे जास्त काही थकवा लागत नाही एवढा. फोटोशूट चालू आहे. ही दोस्ती तुटायची नाही.
बस झाला झाला.
हे आमचे दोघं सिनियर सिटीजन आहेत.
शेडगे भावकी.
हा.
इकडे फोटोशूट चालू आहे आमच्या वहिनींचा.
आम्ही एवढा प्लेसमेंट रेकॉर्ड देऊ तेवढा प्लेसमेंट करते.
ट्रेकर्स आहेत आज, पण एवढे नाही आहेत, थोडे थोडे दिसत आहेत मध्ये. आम्हाला ॲक्च्युली जायला खूप लेट झालेला आहे. अर्धे रिटर्नला पण आम्हाला मिळत आहेत, पण एवढे नाही. हे बघा, हे बघा येत आहेत थोडे थोडे जास्त.
हॅलो,
कोकण म्हटलं की फक्त समुद्र नाही आहेत काय धवल भाई, डोंगर पण येतात.
गाईड आहे ना. हो, एक नंबर. ट्रॅकिंगची मजा ती खरी मजा.
ॲक्च्युली कसं आहे मित्रांनो, आमचं गाव जे आहे ना ते आम्ही डोंगरपट्ट्याला येतो, त्याच्यामुळे आम्हाला समुद्राशी वगैरे एवढं जास्त अट्रॅक्शन नाही आहे. आम्ही डोंगर खेड्यामध्ये राहणारी माणसं आहोत, बरोबर ना धवल भाई?
बरोबर, एकदम.
हां, त्याच्यामुळे आम्ही कधी असं समुद्र वगैरे आम्हाला एवढं म्हणजे अट्रॅक्शन आहे, पण एवढं असं वेळ नाही आहे. आम्ही असं डोंगरामध्ये राहणारी माणसं आहेत, त्यामुळे आम्ही डोंगर कोकणामध्ये राहतो. तुम्ही लक्ष द्यायला इथे असता काय? हे बघा, हे लोक लक्ष द्यायला तिथे कोण आती वगैरे करतात ना त्यांच्यासाठी.
पुढे जा ना प्रॉपर घ्यायला ना. हा आले आले.
म्हणजे प्रॉपर हे केलं ते.
हा.
आपण जे गाईडचे पैसे दिलेत ना ते यांच्यासाठीच. हे लोक लक्ष ठेवतात कुठे कोण मग कोण आती करत असेल, काय करत असेल. पन्नास टक्के चढण झालेली आहे, सॉरी पन्नास टक्के ट्रॅकिंग झालेली आहे. आता पन्नास टक्के आहे बोलतायत.
एंडिंग मध्ये सांगायचं, एंडिंग
भावाने कराडू काढले, कराडू दाखव.
कराडू नाही हो, चिराडू.
हे बघा हे कराडू.
मध्ये.
पहिली मागून बोलतात कराडू नाही चिराडू, म्हणजे काय खालच्या पट्ट्याला चिराडू बोलतात, आमच्या इकडे कराडू बोलतात.
सांगितलं ना, चिराडू बोल त्याला, चिराडू बोल.
ॲक्च्युली हे आपण जेव्हा दिवाळीत पहिली आंघोळ करतो तेव्हा फोडतो. मुंबईला वीस रुपयाला पाच मिळतात,
काय का
काय बोलताय?
हां, आणि गावाला फुकट.
फुकट.
फुकाट.
हा फरक आहे मित्रांनो. आम्ही तर फक्त असेच खेळायचो नुसते कॅच कॅच पहिले. आळंबी आळंबी बघा मित्रांनो,
सोनू बघ मशरूम.
ॲक्च्युली ती आलबी खाण्यासाठी नाही आहे, विषारी पण असतात. ॲक्च्युली त्याला आहे ना प्रॉपर नॉलेज लागतं. आणि आळंबी का आता भेटत नाही एकादशीच्या टायमाला, तेव्हा आहे ना तेव्हाच भेटते, एका दिवसासाठीच उगवते. हे सगळं विषारी असतं, त्याच्यामुळे माहितीशिवाय काही कुठल्या रानातल्या गोष्टी खायच्या पियाच्या नाही माहितीशिवाय. एक लक्षात ठेवा मित्रांनो. गर्दी एवढी नाही आहे, असं ऑफ सीझन आहे ना. तर आम्ही गावाला होतो म्हणून म्हटलं चला जाऊया. आमचं पण काय होणं होणं होत होतं, अचानक भयानक प्लॅन झालेला आमचा. आम्ही दोघा जणांना सांगितलंच नाही. बघा यांना वाटलं फिरायला जातोय कुठं, हे बघा तयार होऊन आलं, ते बघा सेंट बिंट मारून आलात. थोडा आता एक ब्रेक घेऊया, थोडा नाश्ता पाणी आणलाय तो करूया, नंतर आपल्याला जेवायचंच आहे. म्हटलं मग जिरलं पाहिजे ना तेवढं. मस्त समोसाचा टेस्ट चांगला आहे,
गरमागरम करतो असं नाही करून
बघूया आता. भूक तर नाही आहे तशी, पण आता घेऊन आलं तर खायला तर लागेल ना. आणि जेवण पण सांगितलेलं आहे आम्ही. कचरा आम्ही घेऊन जाणार होतो घरी, हां ठेवणार नाही इथे कोणी कचरा. येताना खूप बघितला प्लास्टिकच्या बॉटल्स हे ते, काय माहिती लोक का टाकतात. स्वतःकडे बॅगा असतात कॅरी करण्यासाठी, तरी पण इकडेच सोडून जातात. प्लास्टिक किती हानिकारक आहे, त्याच्यामुळे तुम्ही जर आलात ना काही खा प्या, पण सोबत घेऊन जा, बस एवढंच सांगेल. याने काय होणार, निसर्गाची हानीच होणार आहे, बाकी नाही काय होणार. चला समोसा खाऊया.
बरोबर आहे ना, परत बघ.
थोडी चढण चालू झालेली आहे आता. समोर पण काही आहेत ट्रॅकर्स. हे बघा इथे मित्रांनो सपोर्टसाठी रस्सी बांधलेली आहे. चढण एवढी अशी एकदम सरळ चढण आहे. हे चाललं फिरायला जीन्स बीन्स घालून, ब्रिदिंग वाढली, सगळं फापू झालं, सगळ्यांच्या तोंडाजवळ झालं जातोय ना असा आवाज येतोय. कसा वाटतोय ट्रॅक, कसा वाटतोय?
मस्त एकदम. असं चढायचा प्रॉपर असा.
अरे
ये भाई.
एवढं ट्रॅकिंग करून फायनली फायनली आम्ही आलो आहोत देवकुंडला. फायनली आलेलो आहोत. कधी प्लॅन झाला नसता आमचा, पण आज भाई मुले आमचा प्लॅन झालेला आहे देवकुंडचा. तो मग थांबा तुम्हाला दाखवतो.